शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर ग्रामपंचायतीच्या मालकीची कोट्यावधी रुपयाची इमारत जिल्हा परिषदेच्या घशात घालण्याचा ठराव करण्यात आल्याचा आरोप ग्रामसभेत करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता ऐनवेळच्या ठरावात हा विषय घुसडल्याचा पर्दाफाश होणार असल्याचं समजल्यानं गावसभेला सरपंच आणि ग्रामसेवकांनी दांडी मारल्याचा आरोप सदस्यांनी करत गावसभा तहकूब केली. सभेत ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधींच्या हमरीतुमरीमुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर ग्रामपंचायतीमध्ये सरपंच सारिका कदम या गैरहजर राहिल्यानं उपसरपंच पूजा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली गावसभा घेण्यात आली. ग्रामसेवक सुद्धा गैरहजर राहिल्यानं गटविकास अधिकारी शंकर कवितके यांनी लिपिक श्रीपाद रायनाडे यांच्या अधिकारात सभा घ्यावी असा आदेश देत सभा घेतली. 125हून अधिक ग्रामस्थांनी इतिवृत्तावर सह्या करून आपली उपस्थिती दर्शवली होती. शाळेच्या इमारतीची लाखो रुपये किंमत होते. मासिक सभेत ग्रामपंचायत इमारत जिल्हा परिषदेला देण्याचा विषय सरपंच आणि ग्रामसेवकांनी ऐनवेळच्या ठरावात घुसडून गावच्या मालकीची मिळकत जिल्हा परिषदेला देण्याचा घाट घातला असल्याचा आरोप सदस्य इर्शाद मुजावर, अमित कदम यांनी केला. ठराव घुसडण्याच्या प्रकारावरून ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांमध्ये वादावादी झाल्यामुळे वातावरण तंग बनलं होतं. शेवटी सभा तहकूब करण्यात आली.